पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनल कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन करण्यात आलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी शिक्षण संस्थेचे सदस्य श्रीनिवास गड्डम यांची उपस्थिती होती. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली. यावेळी इन सोलापूर न्यूज गणेशोत्सव मंडळाचे सल्लागार तथा वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते दशरथ गोप यांचा, तर इन सोलापूर न्यूज चॅनलच्या गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष दीपक सोमा यांच्या हस्ते श्रीनिवास गड्डम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दशरथ गोप यांनी गणेशोत्सवानिमित्त तमाम गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या.
आज सोलापुरातील आपल्या इन चॅनलतर्फे गणेशोत्सव निमित्त मला पूजेस बोलवलं व मान दिलं, त्याबद्दल प्रथमतः इन चॅनल परिवारचा मी आभार मानतो. कारण इन चॅनल हे खरोखरच माझ्या या जेव्हा स्थापना झाल्यापासून मी बघत असतो, जे बातम्या म्हणजे चॅनलमध्ये असं असतं की निगेटिव्ह पॉझिटिव्ह असतं, पण इन चॅनलचं एक काम मी बघतो की सर्व पॉझिटिव्ह आणि चांगल्या प्रकारे जे वस्तुस्थिती आहे मांडत असते. त्याबद्दल मी सार्थ अभिमान आहे या चॅनलबद्दल आणि या चॅनलचा परिवारचा माझ्यावर, माझ्या कारकिर्दीत जडणघडणीत त्यांचा जो माझा उच्चस्थान पोचलेलं आहे त्यात त्यांचा सिंहाचा भाग आहे. त्यामुळे त्यांना मी परत धन्यवाद देतो आणि उत्तरोत्तर त्या चॅनलचं असेही प्रगती होवो अशी शुभेच्छा देतो आणि सर्व परिवारांना मी पुन्हा एकदा धन्यवाद.
या प्रसंगी इन सोलापूर न्यूज गणेशोत्सव मंडळाचे सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, सहसचिव रविकांत बगले, खजिनदार बाबू चिप्पा, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, स्वागत समिती प्रमुख कपिल कुचन तसंच महेश उंडाळे, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, सजावट समिती प्रमुख मनोज जगताप यांची उपस्थिती होती.